नमस्कार, मी भारती शिंदे. प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज. पनवेलमध्ये मच्छीमार बांधवांच्या वतीने मच्छीमार बांधव प्रबोधन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रिन्स पाईप्सचे अध्यक्ष जयंत छेड़ा यांच्या वतीने नगर रक्षक दल, ग्राम रक्षक दलातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला आहे व त्यांना सुरक्षा जॅकेट आणि रेनकोट वितरित केले. या कार्यक्रमास मिलिंद भरांबे, पोलीस आयुक्त नवी मुंबई, दीपक साकोरे, अतिरिक्त पोलीस आयुक्त गुन्हे अन्वेषण नवी मुंबई यांची उपस्थिती लाभली आहे. प्रिन्स पाईप्सचे अध्यक्ष जयंत छेड़ा हे नेहमी सार्वजनिक व सामाजिक कार्यासाठी मदत करत असतात.
प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण ही भेटवस्तू देत आहोत. श्री मुकेश म्हात्रे, आजच्या आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष. येस, हे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण भेटवस्तू देतो आहोत आणि आपण जाताना आपापल्या पोलीस स्टेशनचे जे कोणी अधिकारी अंमलदार इथे उपस्थित असतील त्यांच्याशी संपर्क साधावा. यानंतरचे नामांकन श्री नईम इस्माईल कर्वेकर. श्री नईम इस्माईल कर्वेकर आपल्यामध्ये उपस्थित आहेत. माननीय श्री दीपक साकोरे सर, अपर पोलीस आयुक्त गुन्हे नवी मुंबई, तसेच श्री छेडा सर. यानंतरचे नामांकन आहे श्री रमेश हिंडे. श्री रमेश हिंडे आपल्यामध्ये उपस्थित आहेत. माननीय श्री विवेक पानसरे, श्री पंकज डहाणे आणि प्रशांत मोहिते, पोलीस उपायुक्त विशेष शाखा नवी मुंबई. यानंतरचे नामांकन आहे श्री ज्ञानेश्वर ठाकूर. मी पुन्हा एकदा आपल्याला एक सूचना देते की आपण जाताना आपापल्या पोलीस स्टेशनचे जे अधिकारी अंमलदार यांचे छोटेसे स्टॉल आहे त्या स्टॉल ठिकाणी आपण संपर्क साधावा आणि आपल्यासाठी असणारी भेटवस्तू आपण त्या ठिकाणाहून घ्यावी. धन्यवाद सर. मी इथे उपस्थित सर्वांना.